निलंगेकरांच्या पाण्याची सोय ठरते औसेकरांची डोकेदुखी. निलंगा शहराला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने नांदुर्गा गावातील 40 ते 50 शेतकऱ्यांच्या पेरण्या खोळंबल्या.
कसं हे वाटेने जाता येत नाही गेले. ह्या लोकांना परेशानी होलेली आहे. बाया दोन तीन खाली पडल्या पाण्यात. का ऍडमिट होत्या बाया, त्यांना म्हणलं मी, चला मी तुम्हाला दाखवतो गावातल्या बाया म्हणलं मी. अजून बाया पडलेल्या आहेत, त्या ऍडमिट होत्या बाया या पाण्यामध्ये पडून म्हणलो मी. तर ते जानेवारीपासून पाणी चालू आहे इथं. मला शेतातून सगळं पिकाची नुकसान उडाली आहे. सांगायला गेलं तर आम्हाला ऐकायला गेली ती लोक, पडाव का पाण्यात म्हणले. आणि ह्यांना सांगितलं बी तरी लोक ऐकायला गेले ते पाईपलाईनवाले.
कुठलं पाणी आहे, कुठं चाललंय?
माकणीच्या तळ्याचं पाणी आहे, निलंग्याला चाललेलं आहे. हा.
निलंगा नगरपालिका लक्ष देत नाही का?
नाही, कवा तर आलं की बघून जात आहे, उद्या उद्या करू, परवा दिवशी करू असं म्हणून चाललंय.
माकणीहून निलंग्याला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन औसा तालुक्यातील नांदुर्गा शेतशिवारात फुटल्याने येथील शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
जानेवारीपासून पाईपलाईन फुटलेली आहे. आतापासून लोकांच्या इकडे पेरण्या थांबलेल्या आहेत त्या. आता जाऊन तुम्हाला दाखवतो, तू समक्ष बघा. माझी म्हैस अडकलती इथं. माझी म्हैस जर काय दगावली असती तर कुणी भरपाई देणार राहायची? माकणी पाईपलाईनची लईन नाही पाण्याची. फिल्टर पाणी.
कुठं चालले? कुठं चाललंय पाणी?
निलंगा पाणी चाललंय माकणीचं. मग ही पाईपलाईन फुटली, आतापासून लोकांची पेरण्या तिकडून येऊन गेली, तिकडून जायला वाट नाही, माणसाला बी नाही, जनावराला बी नाही.
वाहनं जातात का?
काहीच जात नाही. येऊन चला तुम्ही बघ दागा की मग कळतं पुढलं.
मग आता काय करावं म्हणतं?
काय करायचं, आम्हाला नीट तर करून द्या ना, ते काढून नेऊन टाका तिकडे कुठं तर, आम्हाला त्या पाण्याची गरज नाही.
अनेक वेळा निलंगा नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देऊनही मुख्य अधिकारी याकडे डोळेझाक करीत असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने त्याच पाईपमधून दूषित पाणी निलंगेकरांच्या घशात जाते. मात्र तरीही निलंग्याचे मुख्याधिकारी याकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीत. नांदुर्गा येथे ही पाईपलाईन फुटल्यामुळे 4 दिवसांपूर्वी दुरुस्तीच्या नावाखाली खड्डा करून रस्ता पूर्ण बंद करण्यात आला आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पेरण्या खोळंबल्या आहेत. त्यामुळे तात्काळ पाईपलाईनची दुरुस्ती करून रस्ता मोकळा करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
पाईपलाईन निलंगा शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन 2019मध्ये इथून पाईपलाईन गेलेली आहे. त्यावेळेस आमच्या तत्कालीन ग्रामपंचायतने ही पाईपलाईन अडवलेली होती. पण त्यावेळेस तिथले CO आणि नगराध्यक्ष यांनी ही पाईपलाईन इथून गेल्यानंतर आम्ही ह्या रस्त्याची दुरुस्ती करून देतो असा त्यावेळेस आम्हाला शब्द दिला होता. त्यामुळे आम्ही ही ग्रामपंचायत इथून पाईपलाईन नेण्यासाठी आम्ही परवानगी दिली. पण 2019ला जशी नवीन पाईपलाईन झाली तशी या पाईपलाईनचे लिकेजचे प्रॉब्लेम आहेत.
ही पाईपलाईन जागोजागी दरवेळेस लिकेज होते. वेळोवेळी आम्ही या नगरपालिकेच्या लोकांना कल्पना देऊन, रिक्वेस्ट करून पण ही लोक व्यवस्थित काम करत नाहीत. आणि आता जानेवारीमध्ये ही पाईपलाईन लिकेज झालेली आहे. जानेवारीमध्ये पाईपलाईन लिकेज झाली असताना मी स्वतः ग्रामपंचायतचं पत्र त्यांना शिवसाहेबांना दिलेलं होतं. पण शिव ॲडिशनल शिव होते, रिक्त पद असल्यामुळे, ॲडिशनल पद असल्यामुळे त्यांनी पण जास्त ह्याच्यामध्ये लक्ष दिलेलं नाही. त्याच्यानंतर मी तिथं जाऊन स्वतः पाठपुरावा केला, पण ही पाईपलाईनचे लिकेज त्यांनी काढलेलं नाही. आणि जवळजवळ ह्या रस्त्यामधून जवळजवळ आमच्या गावच्या 50 ते 60 शेतकऱ्यांची शेती आज रोजी पेरणी वाचून पडीक आहे, कारण तिथून गुडघे एवढं पाणी वाहतंय कायम आणि तेच पाणी नंतर आमच्या गावात येते. ते पाणी रस्त्याने आमच्या गावात येते, त्यामुळे गावातल्या नागरिकांना सुद्धा घरात पाणी घुसलं होतं. गावातल्या नागरिकांना सुद्धा याचा विनाकारण त्रास होत आहे. आता ही सध्या इथं खड्डा पडलेला आहे, तर चारी बाजूनी घर आहेत. आता यांनी 6 दिवस झाला हा खड्डा करून ठेवला आहे. 6 दिवसापासून या खड्ड्याचं त्यांनी लिकेज काढले नाही आणि तसंच तो खड्डा आता लहान लहान लेकरं जर याच्यामध्ये पडले, लहान लहान लेकरं जर याच्यामध्ये पडलं तर ही मोठी रिस्क आहे. तर आम्ही वेळोवेळी यांना सांगून सुद्धा यांनी दखल घेणार नाही. तर आम्ही यांना येत्या 8 दिवसामध्ये जर ही पाईपलाईनचं काम व्यवस्थित नाही केलं तर आम्ही ग्रामपंचायतचा ठराव घेऊन स्वतः ग्रामपंचायतच्या खर्चाने ही पाईपलाईन रस्त्यापासून आमच्या जेवढ्या हद्दीत गेलेले तेवढे आम्ही उकरून टाकण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि मोठं आंदोलन या ठिकाणी उभा होईल.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.